नमस्कार शेतकरी मित्रांनो, माझे नाव सुनील पाटील, प्रतिनिधी गोदरेज पशु आहार. आज आपण महाराष्ट्र राज्यातील कोल्हापूर जिल्ह्यातील पारगाव या गावामध्ये आलो आहे. तर सर्वसाधारणपणे 5,500 ते 6,000 लोकवस्ती असलेल्या या गावामध्ये 8 ते 10 हजार दूध उत्पादन क्षमता आहे. या गावातील शेती हा प्रमुख व्यवसाय आहे. तर शेती या व्यवसायासोबत लोक दूध व्यवसायाकडे पण वळालेली आहेत. तर अशाच एका शेतकऱ्यांना आपण आज भेटणार आहे. तर वसंत पांडुरंग पाटील यांच्या आज आपण गोठ्यावरती आलो आहे. तर त्यांचा जो प्रेरणादायी प्रवास आहे या दूध व्यवसायातला, तर तो आज आपण जाणून घेणार आहे. सर्वसाधारणपणे 5 गायांपासून ते 45 गायापर्यंतचा त्यांचा हा प्रवास आहे. याच्यामध्ये त्यांना ज्या काही अडचणी आलेल्या आहेत किंवा त्याच्यातून त्यांनी कशा प्रकारे मार्ग काढला आहे आणि आता कशा प्रकारे ते पुढची वाटचाल करत आहेत व कसा नफा मिळवत आहेत, हे सर्व आपण या ठिकाणी त्यांच्या तोंडून जाणून घेणार आहे. तर आता आपण थेट त्यांना भेटूया आणि त्यांच्याकडून जाणून घेऊया. धन्यवाद साहेब.
नमस्कार.
आज आम्ही या ठिकाणी गोदरेज पशु आहार या कंपनीकडून आलेलो आहे. आमच्या शेतकरी बांधवांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही हा तुमचा प्रेरणादायी प्रवास सुरू केला, तर आम्हाला जाणून घ्यायचं की तुम्ही सुरुवातीच्या काळापासून कसं या व्यवसायाकडे वळाला व कसा हा व्यवसाय सुरू केला आणि आता काय स्टेजला तुमचा आता व्यवसाय आहे.
मी अगोदर शेती करत होतो. आमचे वडील वारल्यानंतर आम्ही शेती बघत होतो. शेतीनंतर आमच्या घरचे एक 2-3 गायी होत्या. मग धंदा कुठला करायचा, शेतीत गाई जास्त राहत नाही म्हणजे धंदा काय करायचा म्हणजे आम्ही जनावरांचा धंदा करायचा ठरवलं. मग सांगोल बाजारामधून 2-3 गायी आणल्या होत्या. अशा आम्ही एक 5-6 गायी केल्या. परत त्यांच्या कालवडी भागातल्या गायी बघून आता माझ्या गायी 45 आहेत त्या आणि कालवडी एक 22 आहेत त्या.
म्हणजे टोटल तुमच्या गोट्यामध्ये 67 जनावर आहेत, त्यातल्या 22 कालवडी आहेत आणि दूध
67 जनावर आहेत. हा, 22 कालवडी आहेत. त्यातल्या 8-9 आता गाभण आहेत त्या, बाकीच्या लहान कालवडी आहेत त्या.
22 गायातल्या गाभण किती आहेत आणि
9 गाभण आहेत त्या
22. अच्छा,
कालवडी. आणि गाया आता 25 चालू आहे त्या दुधाला. बाकीच्या गायी गाभण आहेत त्या, काही 4 महिन्याच्या आहेत त्या, काही 6 महिन्याच्या आहेत त्या, काही 7 महिन्याच्या आहेत त्या, अशा स्टेजमध्ये आहेत त्या.
67 गायातल्या 22 गाय 22 कालवडी आहेत, 45 गाय राहिलेल्या ज्या 45 आहेत त्याच्यातल्या 22 तुमच्या गायी आहेत, दूध देणारे गायी आहेत आणि 9 आहेत त्या पूर्ण
हा, दूध देणार आहे. बंद आहे त्या,
म्हणजे ड्राय म्हणजे त्याचं दूध काही निघत नाही त्याच्यात, आणि राहिलेल्या ज्या गायी आहेत त्याच्यातून थोडं थोडं दूध कमी जास्त कमी जास्त.
दूध निघत नाही. गाभण थोडं थोडं दूध निघतंय, कमी जास्त दूध असते.
ठीक आहे.
5वा 6वा 7वा महिना असं झाला त्याच्यानं कमी जास्त दूध आहे.
मग गोट्यातली सगळी कामं तुम्ही बघता का तुमचं कोण बघणार आहे त्याच्यात?
पुतणे 1-2 आहे ते, पुतणे दोघं भावाचे एक बघते आणि 2 पुतणे आणि 1-2 कामगार आहे.
टोटल तुम्ही 6-7 जण लोक, 5-6 जण बघता.
5-6 जण आहेत, 5 जण आहे.
तुमचा पुतण्या सगळं
सगळं हँडल करते ती दोघं.
त्यांच्याकडून आम्ही जाणून घेतो की तुम्ही त्यांनी कसं या गोट्याचं नियोजन करतात, त्याचा दिवसाचा जो काही दिनक्रम असतो तो सगळा आम्ही त्यांच्याकडून जाणून घेतो.
हां हां.
नमस्कार पाटील साहेब, आताच तुमच्या चुलत्याकडून आम्ही जाणून घेतलं की या गोट्याचं जे व्यवस्थापन आहे ते तुम्ही बघता, तर आम्हाला आमच्या शेतकरी बांधवांना जाणून घ्यायचं आहे की तुम्ही कशा प्रकारे हे 67 गायांचं व्यवस्थापन बघता, संपूर्ण दिनक्रम आमच्या शेतकरी बांधवांना तुम्ही सांगा.
नमस्कार. सकाळी 4 वाजता आम्ही चालू करतो काम. 4 वाजता आम्ही वैरण टाकतो, शेणघाण करतो. परत 4:30च्या दरम्यान आम्ही दुधाला बसतो. 6:30पर्यंत आपले दूध होते. दूध झाले की परत खाद्य टाकतो आम्ही. खाद्य टाकून झाले की मग पाणी बिणी सोडून तिथनं पुढे धुवायला चालू असते. मग धुवून झाले की 11पर्यंत आम्ही धुत असतो. 11 नंतर आमचं धुवून झालं की आम्ही कुट्टी मारतो. कुट्टी मारून झाली की तेवढं परत तासभर विश्रांती, परत आणि तसंच 4 वाजता आमचं रुटीन चालू होतं. सकाळच्या पिरियडमध्ये जसं असतं तसं संध्याकाळी पण आम्ही करतो. संध्याकाळी फक्त ढोर धुवायची काही विषय नाही, फक्त कोबा पाणी मारतो.
आता सध्या आपल्या गोट्यामध्ये तुम्ही जी जात निवडलेली आहे गायीची, ती कोणत्या प्रकारची आता निवडलेली आहे,
HF गाय निवडली आम्ही.
कशा का निवडली ती स्पेसिफिक HFच गाई तुम्ही का निवडली?
दूध क्षमता जास्त आहे तिची. तरी आपले भारतीय गाय आहेत ना, त्यांच्यापेक्षा दूध क्षमता जास्त आहे त्यांची. मग ती कसं रुटीनप्रमाणे आपलं चालते म्हणून ती जास्त लेवलमध्ये असते दुधाची, म्हणून ती घेतली आपण.
बरं, आता सध्या तुमच्या गोट्यामध्ये सर्वात जास्त दूध देणारी गाई?
याच्यामध्ये आहे ना तशी 30 लिटरपर्यंत जाते. 15 एका टायमाला, 14 15 14 15 एक टायमाला असते. मग ती 30 लिटरपर्यंत 2 टायमाला जाते पिळत. पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या येतापर्यंत चालते ती. मग
बरं, मग आता तुम्ही गोट्यामध्ये जे फॅट SNF जी लागतो तुमची ती किती प्रमाणात?
3-5 3-6 फॅट लागतं. 8-5 8-6 SNF लागतो. 33-34 33-34 रुपये दर पडतो.
ठीक. तर आम्हाला असं जाणून घ्यायचं आहे की तुम्ही दूध देणाऱ्या ज्या गायी तुम्ही सांगितल्या 25 लिटरच्या पुढच्या गायी, तर त्याची तुम्ही स्पेसिफिक कोणती म्हणजे कशी काळजी घेता हे जरा आमच्या शेतकऱ्यांना जाणून घ्यायचं.
सकाळी ना आम्ही ते जनावरांचं खाद्यबिद्य झाले की आम्ही धुणे बिण्याकडे लक्ष असते. परत पूर्ण धुवून बिन चकाचक करून आपलं बाकी ट्रीटमेंट विटमेंट काय असली तर किंवा काय प्रॉब्लेम असला तर ती आपलं जाणून घेऊन विजिट बिजिट नोंद करून आम्ही पुढली प्रोसेस चालू ठेवतो. ते विजिटमध्ये कसं 3 दिवस असते विजिट. टेम्परेचर वेम्परेचर आलं असलं किंवा काय आलं असेल तर दुधाला कमतरता येते म्हणून ती लगेच वेळच्या वेळ आम्हाला करायला लागतं ती. असं असतं.
म्हणजे तुम्हाला जे डॉक्टर जे आहेत ते डॉक्टर तुम्ही बोलवता ज्यावेळेस काय प्रॉब्लेम आला तर डॉक्टरांची व्हिजिट वगैरे तिथं होते.
हां, होते.
तर असा कोणत्या तुम्हाला असं काय कोणती समस्या जाणवली आहे का की बाबा या गेल्या 2-3 वर्षामध्ये तुम्हाला असं कोणत्या रोगाची समस्या जाणवली आहे का गोट्यामध्ये?
नाही नाही, मध्ये थोडीफार होती, पण त्याचं काय एवढं हे नव्हतं. ती इकडं पसरली नव्हती. ती लाळीचं लंपीचं जे आजार आलं होतं का नाही, ती वर माळात असल्यामुळे इकडं काही लई जास्त संपर्क नव्हता त्याचा.
नव्हतं. आता स्पेशली तुमच्या गोट्यामध्ये ज्या गाभण गायी आहेत त्या गाभण गायीची तुम्ही काळजी कशी घेता वेगळ्या प्रकारे?
गाभण गाईची 6, 6.5, 7 महिन्यापर्यंत आपण दूध काढतो त्यांचं पहिलं. 7.5 महिने झाले की आपण फिक्स आहे, त्या 7 महिने झाले की आम्ही दुधाला बंद करायला घेतो. दूध बंद करताना शेवटचे ते 60 दिवस असतात ना, त्यात आम्ही ही गोळी वापरतो.
काय वापरता शेवटच्या 60 दिवसामध्ये?
काय, हां, ट्रान्झिपीट.
ट्रान्झिपीट. ठीक आहे. आणि गाभण कालावधीमध्ये कोणतं असं वेगळं खाद्य वापरता का तुम्ही गाभण कालावधीमध्ये?
गाभण कालामध्ये असं सुरुवातीला दुधाच्या प्रोसेसमध्ये असते तेव्हा आम्ही गोल्ड लेबलच वापरतो पूर्ण.
बर बर
मग ती 7वा महिना लागायला लागला की मग आम्ही तिथनं पुढे बदलतो.
बर. तर जे आपल्या तुमच्या गोट्यामध्ये 22 कालवडी आहात तुम्ही सांगितलं, तर त्या कालवडींचं तुम्ही संगोपन कशा प्रकारे करता व त्यांचं काय असं म्हणजे महिनावाईज त्याचं वेगळं वेगळं असं काय केलं आहे का गोट्यामध्ये?
केलं आहे ना. पहिले 6 महिने असतात ना, ते आम्ही स्टार्टर वापरतो. स्टार्टरनंतर गोवर वापरतो आणि ती गाभणच्या पिरियडमध्ये जाईस्तोवर आम्ही पोर वापरतो.
म्हणजे 3 वेगळ्या वेगळ्या स्टेजमध्ये तुम्ही खाद्य देता, ही चांगली गोष्ट आहे.
वेगळे वेगळे.
मग सर आम्हाला सांगा, तुम्ही आता आम्ही या परिसरामध्ये फिरलोय तर बरेच लोकांचा असा गैरसमज आहे की बाबा वासराला पण तीच गोळी घालायची, दुधाची गोळी घालायची, त्यानंतर गाभण कालावधीमध्ये पण दुधाची गोळी घालायची, असे बरेच या भागातले शेतकरी करतात. आम्ही त्यांना भेटून सांगतो की असं करू नका. पण तुम्हाला याच्याबाबत काही सांगायचं आहे का की दुधाची गोळी वासरांना किंवा गाभण कालावधीत का द्यायची नाही?
त्या गोळीने कसं माहिती आहे, पोट फुगतं, परत असं तब्येतीने जास्त दिसतात ते, ते गाभ राहायला ते दमवतात, त्यामुळे ते वापरायला नाही. ते आम्ही हे आता गोळी वापरतो ना, हे स्टेजप्रमाणे वापरतो प्रत्येक 3 महिने 6 महिने ह्या स्टेजप्रमाणे आम्ही वापरतो.
आता तुमच्या गोट्यामध्ये काय सरकी पेंट, कपरी पेंट असं काय वापरता?
नाही,
मग आता कोणत्या प्रकारची गोळी तुम्ही गोट्यामध्ये आता वापरताय दुधासाठी?
दुधासाठी गोल्ड लेबल वापरतो.
Gold label. आणि लहान वासरांसाठी?
स्टार्टर आणि हिप्पर आणि हे वापरतो गोवर.
ग्रोवर. ग्रोवर. ठीक. तर सर मग आम्हाला सांगा की आता दूध उत्पादक शेतकऱ्यांनी नक्की कशावरती लक्ष केंद्रित करायला पाहिजे असं तुम्हाला वाटतं?
वासरांच्यावर लक्ष ठेवलं पाहिजे जास्त करून, कारण आत्ता जी गायींची संख्या आहे त्याच्यापेक्षा ती वासरांच्याकडे लक्ष ठेवलं की जास्त प्रमाणात त्यांचं दूध कसं 2 वर्षात जास्त निघेल पुढे, ह्याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे.
अच्छा, म्हणजे ते वासरू ते गाई ही तयार करण्यावरती तुमचं म्हणणं आहे की भर द्यायला पाहिजे.
गाय लक्ष जास्त लक्ष द्यायला.
मग ह्याच्यासाठी लोकांनी काय करायला पाहिजे असं तुमचं काय मत आहे?
स्टार्टर, ग्रोवर आणि ती वापरले पाहिजे.
अच्छा, मग आता दुसरा आमचा असा प्रश्न आहे की तुमच्या गोट्यामध्ये जो तुम्ही चारा व्यवस्थापन करताय त्या चारा व्यवस्थापनामध्ये हिरवा चारा तुमचा घरचा आहे का विकत आणता तुम्ही?
50% घरचा आहे, 50% बाहेरचा आहे.
विकत आणता.
विकत आणतो.
कोणत्या प्रकारचा हिरवा चारा आहे?
हत्तीग्रास असतो, ऊस असतो, शाळू असतो, मक्का असतो.
बरं, मग त्याचं प्रमाण कसं ठरवता तुम्ही, किती देता ते?
25 किलो टायमाला टाकतो.
एका टायमाला तुम्ही 25?
25 किलो एका गायला.
ओके. आणि सुक्या चाऱ्याचं स्रोत कसा आहे, म्हणजे तुमचा स्वतःचा आहे का बाहेरून घेता?
बाहेरून घेतो सुका चारा, विकत.
विकतच आणता. ओके. तो कसा बसतो तुम्हाला सुका चारा काय?
25 रुपये शाळवाची पेंडी बसते.
तुम्ही आणून एकदम ठेवता का?
एकदम आणून ठेवतो.
बरं, मग सुक्या चाऱ्याचं प्रमाण कसं देता तुम्ही?
प्रत्येक थोडं थोडं मिक्स करतो वल्या वैरणी संग.
म्हणल्या वेळी म्हणजे तुम्ही TMR पद्धतीबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का? TMR म्हणजे टोटल मिक्स्ड एकत्र करून तुम्ही म्हणजे गोळी पेंट, ओला चारा आणि सुका चारा कुट्टी करून एकत्र घालून तुम्ही देता का वेगळं वेगळं देता?
नाही नाही, वेगवेगळं वेगवेगळं.
मग ते कसं देतात तुम्ही जर आमच्या शेतकऱ्यांना सांगा की सुका चारा आणि ओला चारा कसा देता तुम्ही?
सुका चारा आणि वला चारा एकत्रच देतो कुट्टीत नाही.
वेगळा देता. ओके.
आणि खाद्यबिद्य ते सगळं सेपरेट देतो. दारा पाणी झाल्यानंतरच मग खाद्य होईल.
रेडीमेड खाद्य तर तुमच्या गोट्यामध्ये कोणतं वापरता?
गोड लेवल.
रॉ मटेरियल वगैरे काय वापरता? सरकी पेंट, गोळी पेंट, दुसरी कुठले अदर कपरी पेंट वगैरे?
नाही नाही नाही.
त्याच्यासोबत गहू भुसा वगैरे घालता?
हां, थोडा मक्का चुनी घालतो.
थोडा घालता, मका चुनी आणि गहू भुसा घालता. ओके. जी तुम्ही गोळी पेंट देता ते सुकी देता का भिजवून देता?
सुकी देतो पूर्ण.
त्याचं कारण सांगा लोकांना, कशासाठी तुम्ही सुकी देता ते?
ती खाया बरं वाटतंय. ती वल्ली असली कसं चटकन सपवून मोकळे होते ती, ती पचत नाही ती व्यवस्थित, शेणावाटी मागं बाहेर पडतं.
अच्छा, त्याच्यामुळे तुम्ही सुकी द्यायचं.
मग ते रवतीला सुकी देतो.
अच्छा, मग तुम्हाला मिनरल मिक्सचरबद्दल काही माहिती आहे का? म्हणजे मिनरल मिक्सचर तुम्ही देता जनावरांना, कोणत्या कंपनीचं देता आणि काय त्याचे फायदे आहेत हे सांगा शेतकऱ्यांना.
देतो. विरबॅग कंपनी देतो.
विरबॅगचं त्याचं प्रमाण कसं ठरवता काय?
25 ग्रॅम टायमिंगला.
आता तुमच्या गोट्यामध्ये पाण्याचा मुख्य स्रोत काय आहे?
विहिरीतून पाणी आणतो आम्ही, स्वतःची विहीर.
स्वतःची तुमची विहीर आहे. अच्छा, मग पाण्याचं नियोजन कसं करता, म्हणजे किती वेळा पाणी देता दिवसातून?
2 वेळा, सकाळी एकदा सोडले की परत डायरेक्ट 3 वाजता परत.
अच्छा. नंतर तुमच्या गायींना आराम मिळण्यासाठी असं विशेष काय केलंय का तुम्ही गोठ्यामध्ये? म्हणजे मॅट वगैरे किंवा असं काय?
हां, मॅट ते नाही ना, मॅट आहे पूर्ण.
मॅट आहे. आणि वेगवेगळ्या ऋतूमध्ये तुम्ही कशी काळजी घेता? म्हणजे उन्हाळ्यामध्ये असं वेगळं काय केलंय का?
हां, पाण्याचं येईल ना वर ठिबक.
अच्छा, म्हणजे फॉगर्स वगैरे आहेत काय? अच्छा, फॉगर्स ते आता बंद आहेत, म्हणजे उन्हाळ्यात वगैरे सुरू करता.
पंख उन्हाळ्यात फक्त चालू.
अच्छा, मग आता हे रोगराई वगैरे आता आलेली आहे, मस्टायटिससारखा रोग प्रामुख्यानं जास्त जाणवतोय लोकांना, त्याच्याबद्दल तुम्ही काय विशेष अशी काळजी घेतली का?
तशी म्हणजे कवा तरच होतो ते, काय असं डेली होईल ना.
म्हणजे स्वच्छता तुमच्या गोट्यामध्ये जास्त असल्यामुळे म्हणजे दिवसातून किती वेळा जनावर म्हणजे एकदा तरी धुत असतील तुम्ही?
जास्त असल्यामुळं. हां, सकाळी एकदा धुतो आणि संध्याकाळी फक्त कोबा धुतो.
कोबा धुता का?
तर खूप चांगल्या प्रकारे तुम्ही सर आम्हाला माहिती सांगितली, गोट्याचं व्यवस्थापन कसं करता, पशुखाद्याचे तुम्हाला काय फायदे झालेले आहेत, त्यानंतर कालवड व्यवस्थापन कसं करायला पाहिजे. त्याचबरोबर काही अशा गोष्टी आहेत गोदरेज ॲग्रोवेट म्हणजे गोदरेज ॲग्रोवेट या कंपनीकडे की गोदरेजचा नाशिकमध्ये 1600 ते 1700 गायांचा एक फार्म आहे. त्याच्यामध्ये 66 लिटरपर्यंत दूध क्षमता असलेल्या गायी आहेत. तर तिथंही तुम्ही तुम्हाला म्हणजे तुमच्या सगळ्या बिझी शेड्यूलमधून वेळ काढून तुम्ही तिथे येऊन आमच्या गायी पाहू शकता. तिथं भ्रूण म्हणजे जे एम्ब्रो ट्रान्सफर आपण जो म्हणतो, तर एम्ब्रो ट्रान्सफरचं सुद्धा तिथं म्हणजे तयार गर्भ पोटामध्ये सोडलेल्या सुद्धा गाया आहेत, ज्याची दूध देण्याची जी क्षमता आहे ती कमीत कमी 35 लिटरच्या पुढे आहे. तर त्याचंही तुम्हाला तिथं ज्ञान मिळू शकेल आणि तिथूनही तुम्ही चांगल्या 30-35 लिटरच्या 40 लिटरच्या गाया तुम्ही खरेदी करू शकता. आपल्या भागामध्ये सुद्धा बऱ्याच लोक शेतकरी बांधवांनी नाशिकमधून आमच्या गोदरेज जेनेटिक्समधून गाया खरेदी केलेल्या आहेत. त्याचीही दूध क्षमता साधारणतः 35 ते 40 लिटरपर्यंत आहे. तर तुम्हीही भविष्यात त्या वाटचालीकडे जावं असं गोदरेजच्या वतीनं तुम्हाला एक विनंती आहे. तर तुम्ही आता गोदरेज कंपनीचं खाद्य वापरताय, त्याबद्दल लोकांना तुम्हाला काय सांगायचं आहे?
गोदरेज खाद्य चांगलं आहे. तसे हे फॅट SNF दुधाला वाढ होते, 22% त्यात प्रोटीन आहे, दुधाची चांगली क्षमता येते. वासरांच्यासाठी वेगळे खाद्य आहेत आणि त्यांचे.
तर आज आपण पारगाव या गावामध्ये वसंत पांडुरंग पाटील यांच्या गोट्यावरचा एक प्रेरणादायी प्रवास अनुभवला, ज्याच्यामध्ये 5 गायापासून 67 गायापर्यंतचा त्यांचा हा प्रेरणादायी प्रवास आहे. सर्व शेतकरी बांधवांना अशी विनंती आहे गोदरेज पशुआहार या परिवारातर्फे की तुम्ही यातून चांगल्या प्रकारे त्यांचं मार्गदर्शन घेऊन आपल्याही गोट्यामध्ये अशा गायींचं संगोपन चांगल्या प्रकारे करून त्याच्यातून जास्तीत जास्त नफा मिळवायचा आहे. धन्यवाद.
गोदरेज पशुआहार, स्वस्थ पशु, समृद्ध परिवार.